जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. तर स्वागत आहे पुन्हा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आमच्या मांडवात. तर म्हणजे उन्हाळा लागला की अशा प्रकारचे मांडव बनवतात आमच्या इकडं. कोठा आहे तसं आमच्याकडं, पण आता उन्हाळ्यात कसं जरा थंडगार राहते इथं, वातावरण एकदम थंड आहे. तर त्यामुळं बैलासाठी, वासरासाठी, याच्यासाठी कोठा आहे. आणि तिकडं गाईसाठी, म्हणजे गाई तर आता चराय गेल्या आता, त्याच्यामुळं आता गाई नाही तिथं, गाईसाठी दुसरं आहे. तर हे पहा संपूर्ण मांडव. आणि हे आपलं आमचं वावरातलं फ्रीज पहा. घरी घरचं फ्रीज अलग असते आणि हे वावरासाठी स्पेशल बनवलेलं फ्रीज. हे आमचं वगारू. काय रे, काय रे बाई. तर चांगली मोठा झाली मित्रांनो. तर हे पहा आमची पिंकी. हाय पिंकी, पिंकू. ओ तो गाईज, पिंकी आमची जरा जास्तच घाबरत आहे मला, कारण खूप दिवसानंतर मी आलो गावाकडं. तर हे आमचा म्हणजे गावाकडला वावरातला मंडप तुम्हाला बाहेरून दाखवतो मी, एक मिनिट हा. ही आमची बाग आहे, म्हणजे आमचा मळा आहे. आमच्या मळ्याच्या शेजारीच हा तुराट्या आणि लाकडं इकडं रोवून मस्त मंडप केला आहे. आणि हे त्याचा गेट आहे. हे आमचे वासरं, बैल. तर पहा, तर कसा वाटला तुम्हाला मंडप नक्की कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. इथून पुढं आता गावाकडलेच ब्लॉग येत राहतील. तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Have a good day, bye. Jai Shivray.